आनंद ठाकूर यांची राष्ट्रवादीतून हकालपट्टी करणार कमलाकर धूम. नमस्कार, मी अर्पिता नाईक आणि आपण पाहताय Samarthan_Live. आनंद ठाकूर यांनी कमलाकर धूम यांची कार्याध्यक्ष पदावरून हकालपट्टी केल्यानंतर कमलाकर धूम यांनी त्या पत्राला प्रतिउत्तर देत विधानसभा निवडणुकीच्या निकालानंतर आनंद ठाकूर यांची थेट राष्ट्रवादी अजित पवार गट या पक्षातूनच हकालपट्टी करण्यात येईल अशी भूमिका मांडली आहे. अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये नवा वाद पक्षाला कोणत्या दिशेने घेऊन जातो हे पाहणे आता महत्त्वाचे ठरणार आहे. आपण हे पत्र पाहताय. आनंद ठाकूर यांच्या स्वाक्षरीने कमलाकर धूम यांचं पद काढून घेण्यात आलं आहे. कार्याध्यक्ष कमलाकर धूम यांनी आनंद ठाकूर यांच्या या पत्रानंतर काय भूमिका मांडली आहे तो तपशील आपण पाहू.
आनंद ठाकूर यांनी जे माझ्याबद्दलचे जे पत्र काढलेलं आहे की कमलाकर धूम यांना कार्याध्यक्ष पदावरून पदमुक्त करण्यात येत आहे, हे अतिशय बेकायदेशीर पत्र आहे. या पत्राला कुठेही काही व्हॅल्यू नाही. माझी नियुक्ती माननीय खासदार प्रदेशाध्यक्ष सुनीलजी तटकरे साहेब यांच्या नियुक्तीने झालेले आहे. त्याच्यामुळे हे अधिकार फक्त प्रदेशाध्यक्षांनाच आहेत, हे अधिकार जिल्हाध्यक्षांना कुठेही नाही. जिल्हाध्यक्ष ॲज अ कार्याध्यक्ष ही दोन्ही पद्धत जवळपास समसमान आहेत, त्यामुळे ह्या पत्राला कुठेही काही ग्राह्य धरले जात नाही. आत्ताचं जे वातावरण निवडणुकीचं आहे, हे वातावरण बघितल्यानंतर विक्रमगड विधानसभा निवडून आणणे हा एकच विजन आमच्या समोर आहे. सध्या आम्ही प्रचारात आहेत. माझ्यासोबत सगळे आपले राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सगळे पदाधिकारी मोठ्या जोमाने आणि मोठ्या ताकदीने प्रचारात उतरलेले आहेत. जवळपास 8 दिवस झालेले आहेत. त्यामुळे प्रत्येकजण आपापल्या पद्धतीने आणि आपापल्या याच्याने प्रचारामध्ये प्रत्येकजण आहेत. या पत्राच्या बाबतीत जे जे काही आता वरिष्ठ पातळीवरून जे जे काही बोलायचं असेल हे फक्त आता आम्ही विजयाची मिरवणूक संपल्यानंतर म्हणजे साधारणतः 23 तारखेच्या निकालानंतरच प्रदेश कार्यालयात संघटनेतील सगळेच राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातील प्रमुख मंडळी म्हणजे जे निष्ठावंत आहेत किंवा जे संघटनेला मानतात अशा सगळ्यांनाच घेऊन आम्ही माननीय दादांकडे या गोष्टीची दाद मागणार आहेत की आनंद ठाकूर हवा आहे की संघटना हवी आहे, ह्या भूमिकेकडे आम्ही सगळेच जाणार आहेत. आमची मागणी अशी असेल की आम्ही निष्ठावंत कार्यकर्ते आहेत, निष्ठावंत कार्यकर्त्यांना सगळ्यांना बरोबर घेऊन palghar जिल्ह्यातल्या कार्यकर्त्यांना घेऊन आम्ही माननीय दादांकडे जाणार आहेत की आम्ही काम करणार लोक आहेत, संघटनेत बूथ लेवलला बांधणी करणार लोक आहेत, संघटना वाढवणार लोक आहेत. आम्ही आनंद ठाकूर यांच्या नेतृत्वाखाली काम करणार नाहीत. आम्हाला आनंद ठाकूर नको आहे. आनंद ठाकूर यांची हकालपट्टी करण्याची आम्ही मागणी करणार आहेत.
आनंद ठाकूर यांच्या पत्रानंतर कमलाकर धूम यांनी व्यक्त केलेली प्रतिक्रिया आणि आनंद ठाकूर यांचे पत्र या दोन्ही बाजू आपण पाहिलेल्या आहेत. विधानसभा निवडणूक निकालानंतर अजित पवार कोणाच्या बाजूने उभे राहतात, शिवाय कार्यकर्ता कोणाच्या बाजूने उभा राहतो, यावर हे प्रश्न सुटणार आहेत. याबद्दल आपलं मत आम्हाला comment बॉक्सद्वारे नक्की कळवा आणि अशाच विविध विषयांवरील सविस्तर तपशील जाणून घेण्यासाठी समर्थन लाईव्हला सबस्क्राईब करा व बेल बटन दाबा. धन्यवाद.